शैल्यावर बालवीरांच्या अंतस्करणात आज डांगू लागलाय आणि म्हणूनच निराश वदनानं हा ऋषिकेतू आपल्या चरणापाशी येऊन उभा राहिला.
मनातील शंका तुला ग्रासू लागली. आपल्याला कुठेतरी अपयशानं ग्रासलंय असा भास होऊ लागला आणि म्हणून तुझा मुखकमल या मेदिनीकडे करून तू उभा राहिला.
अगदी सत्य.
हे तुझ्या बाबतीत झालं.
आजोबा,
ज्याची मेघाप्रमाणे गर्जना
आज गर्जना नाही,
तो मायावी विद्येच्या बाबी.
सारं काही फुकट गेलं.
म्हणजे?
सूर्योदयाबरोबर अश्वाचं पूजन केलं आणि अश्वाला गती दिली. अश्व पुढं पळत होता, अश्वाच्या मागावर आम्ही होतो. अचानक धुळीचे लोट गगनाला भिडू लागले आणि एकाकी अश्व नाही झाला.
हो, आम्ही त्या शोध घेतला, पण अश्व कुठेही आम्हाला सापडला नाही.
अश्व दिसेना. आजोबा, मायावी विद्येचा उपयोग केला, गगनात भ्रमंती केली, पण नाही, अश्व कुठं गेला याचा ठाव ना पत्ता.
मेघवर्णा, कर्णपोकरी वृषभे, आम्ही शंकेनं शंकातूर झालो होतो की आजच्या दिवशीचा वृत्तांत आमच्या समोर कथित झाला नाही. आशा होती, मोठा अपेक्षा तुमच्या येण्याकडे लक्ष आमच्या लागून होता, पण आज तुमच्या मुखातून निघणाऱ्या शब्दाने आमचंही मनाचे ठिकरे ठिकरे झाले.
काय म्हणाला आजोबा?
अमायक यज्ञासाठी सोडलेला श्याम कर्ण वासरू एकाएकी नाहीसा व्हावा. पांडव बाल योग्य त्याच्या रक्षणासाठी असताना सुद्धा एकाएकी धुळीचे लोट गगनाला जाऊन भिडावे, काय दिसेना असा होईना झाला आणि म्हणून नैराश्य प्राप्त करून तुम्ही इथपर्यंत आलात.
आजोबा, थोर आशेनं मी इथपर्यंत आलोय. अश्व कुठे गेलाय आम्हाला जरी ज्ञात नसलं तरी आपल्याला नक्कीच ज्ञात असेल.
मेघवर्णा,
सांगा म्हणतोय, अश्व कुठं गेलाय?
काका, तुमच्या मुखातील शब्द अश्वाचं संरक्षण करत असताना बालवीर हो, तुमच्या नेत्रासमोर जर एखादा प्रसंग उद्भवला तर तुम्ही स्वतः म्हणून कोणताही निर्णय घेऊ नका. त्याचा खाली या छावणीत झाल्याशिवाय कोणी काही आपल्या मतानं पाऊल उचलू नका. आणि म्हणूनच ही वार्ता म्हणजे अश्व
तुमच्या पराक्रमाची जाणीव मला नाही असं नाही, पण नेमका अश्व कुठं दृश्य झालाय हे आमच्याही दृष्टीक्षेपात येत नाही.
काय म्हणाला आजोबा?
होय, पण आम्ही ज्याप्रमाणे तुम्हाला शब्द दिलाय, अर्थात तो शब्द दिलाय.
अश्व कुठं आहे?
तो फक्त आणि फक्त एकाच विश्वासावर. आतापर्यंत ज्या जगत माऊलीनं आम्हाला सहकार्य केलं, पांडवांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून ज्याला पांडवांना जीत केलं, असा आमचा दयाघन गोपाल कृष्ण याच्यावर नक्कीच मार्ग काढेल. नक्कीच तो अश्व कुठं गेलाय हे माझी जगत माऊली गोपाल कृष्ण सांगेल, त्याबद्दल शंकाच नाही.
काका, रास्त बोललात. ज्या ज्यावेळी आमच्यावर संकट उद्भवलं त्या त्यावेळी जगत माऊली गोपाल कृष्णाला खऱ्या अर्थानं धाव घेत आम्हाला सहकार्य केलेलं आहे.
होय,
मग या प्रश्नाचं उत्तर त्या दयाघन माधवाशिवाय आम्हाला कुणी देणार नाही.
आणि यासाठी त्याला हाक देणं महत्वाचं आहे.
काका, चिंता करू नका. ज्या अनुशाल्वाचा शेवट या ऋषकेतून केला, अनुशाल्वाचा शेवट करता क्षणी माझ्यात असणाऱ्या कृष्ण भक्तीचं प्रदर्शन देवासहित मी समस्त योद्ध्यांना करून दिलं. त्यावेळी माझ्या देवानं मला शब्द दिलेला आहे, हे ऋषकेतू, ज्या ज्यावेळी तुझ्यावर संकट येईल, ज्या ज्यावेळी तुला माझी नितांत गरज भासेल, त्या त्यावेळी तुझ्या देवाला हाक दे, तो जिवंत स्वरूपाला मी इथं उभा राहील. आणि म्हणूनच त्याच विश्वासावर माझा दयाघन माधवाला हा ऋषकेतू हाक देण्यासाठी तत्पर ठरतोय. मेघवर्णा, ऐक, माझ्या हाकेचे शब्द ऐकता क्षणी माझा देव निश्चितच या धावून येईल, माझा आत्मविश्वास आहे.
दे दे हात दे.
हे दयाघन गोपाल कृष्णा, हे माझ्या दयेच्या देवा, कर्णपुत्र ऋषकेतू हात जोडून तुला विनंती करतोय, ज्या स्थानी तू असशील त्या स्थानाचा त्याग कर आणि माझ्या हाकेसरशी या छावणीत ये, छावणीत ये. मेघवर्णा, हास्य करण्याचं कारण
काका आला का हो कृष्ण? हो, कसा येणार देव? देव येणार कसा? तो दोरक्यात हाक ऐकायला यायला पाहिजे. याच्यासाठी हाक देणारा सुद्धा तसाच हवा.
नेमकं तुला काय म्हणायचं?
हो, तुमचा आवाजच तिथपर्यंत पोचला नसेल. ज्याची मेघाप्रमाणे गर्जना, तो मेघवर्ण हाक देतोय.
हा
मी हाक दिल्यानंतर देव जिथं असेल तिथून शरणागत येणार आहे. पाहायचंय, पाहायचंय.
दे हात, दे हात, मला सुद्धा पाहायचं आहे.
पहा पहा, हे माझ्या दयाच्या देवा गोपाल कृष्णा, हा घटोत्कच पुत्र मेघवर्ण तुला हाक देतोय. देवा, ये मर्दा माझ्या हाकाला, जसा असेल तसा ये, असेल तसा ये.
देव धावतोय, देव धावतोय. मेघाप्रमाणे याची गर्जना केली, याचा आवाज ऐकता देव धावा देतोय.
हा, पण हे मेघवर्ण, हे वृषकेतू, तुम्ही दोघांनी हाक दिला, देव इथपर्यंत आला.
काय? हा,
तुमची हाक देवापर्यंत नक्कीच पोचली नसेल.
मग तुमचा निर्णय काय?
मी हाक देणार.
काय?
अर्थात मी हाक देणार. हे माझ्या दयेचा देवा गोपाल कृष्ण, पांडवातील तृतीय पांडव गदाधर भीम तुला हाक देत आहे. कसा श्री कसा रंग कसा सवडी
हो आजोबा,
आमच्यासारखीच यांची परिस्थिती.
आला काय हो?
दादा वृषकेतू, मेघवर्णा, अरे देवाला जर का आत्मसात करायचं असेल तर त्याला हाक देण्याची गरज नाही. भाव भक्तीच्या श्रद्धेनं त्या भगवंताच्या चरणावर स्वाकार केला असेल तर नक्कीच तो देव
हो आजोबा, म्हणजे आम्ही काय भावभक्तीने हाक दिली नाही की काय?
बोलविल्याशिवाय इथं राहणार नाही. ज्या जिथं तुमच्या हाकेला आला नाही त्या तिथं तुम्ही हाक कशा रीतीनं दिलात हे तुमचं तुम्हीच जाणून घ्या.
आजोबा, आम्ही हाक दिली नाही, कृष्ण आला नाही. तुम्ही हाक दिल्यानंतर जर आला असेल ना, तो जर आला असेल काका बोलायचं,
माझा निर्णय ठरलेला आहे.
या पांडवांना आला सुद्धा नाही.
मी कृष्णाशी बोलणार.
आज देवाला इथपर्यंत घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. हे माधवा, हे राधारमणा, हा तुझा लाडका पार्थ तुझ्या चरणी विनम्र अभिवादन करतोय भगवंता. आज पांडवांसहित हे पांडव बालवीर सुद्धा संकटात आहे. प्रत्येकाची मन शंके कुशंकेनं ग्रासली आहे. तेव्हा भगवंता या संकटातून मुक्त करण्यासाठी माझ्या माधवा धाव घे, धाव घे.
हे धावता भक्त सख्या, हे यदुराया, हे धावता भक्त सख्या, हे यदुराया, हे धावता भक्त सख्या, हे यदुराया, प्रभु नाम तुझे, प्रभु नाम तुझे, नाम तुझे, नाम तुझे लावितले वेळ निघाला.
हे यदुराया, हे
सर्व मनोरथा सफला संतु. पार्था, मंगलमय आशीर्वाद या तुझ्या देवाचा आहे.
धन्य धन्य झाला हा पार्थ धन्य.
पण पार्था,
हे देवा, क्षणभर का होईना तुझा राग मला आले, पण तुझं मुखकमल पाहिलं, तुझं दर्शन घेतल्यानंतर राग कुठच्या कुठं निघून गेला. तुझ्या पवित्र आणि पुण्य
बाहूंची वृद्धी होईल असा मंगलमय आशीर्वाद. पार्था, मला काय पाहतो मी? नेहमी मला भुकणारे मला समुद्रामध्ये दोन बालवीर या क्षणी पाठमोऱ्या कृतीनं माझ्याकडे उभे आहेत, याला कारण नेमकं काय?
देवा, हे दोघे तुझ्यावर न पाहता तुझ्यावर पाठ करून उभे,
हा, यांची पाठ माझ्यावर का?
याचं नेमकं कारण काय आहे हे त्यांच्या स्वमुखानच ऐकलं पाहिजे.
मीच विचारू का? ठीक आहे. ए माझ्या लाडक्या भक्ता वृषकेतू, अरे वृषकेतू, एवढा रागानं फुगलायस का बरं? अरे काय झालं? अरे बोल म्हणतोय, काय झालं? तुझा देव तुला दर्शन देण्यासाठी इथपर्यंत आलाय.
मी कुठल्या देवाला हाक दिली नाही, माझा कुणी देव नाही आणि मी कुठच्या देवाला भजत नाही.
वा. म्हणजे माझी तुला गरज नाही?
मला आता तरी गरज नाही.
म्हणजे आता गरज नाही? याच्यापूर्वी माझी वेळोवेळी तुला गरज होती आणि आता गरज नाही असं म्हणतोस, पण झालंय काय?
देवा, राग आलाय मला.
हा, माझा माझा राग?
तुला ज्ञात आहे, मला सहजासहजी राग तसा येत नाही, पण जर आला तर सहजासहजी जात नाही.
बरोबर आहे. पण नेमका राग तुला का आलाय?
आज तुझा राग मला आलेला आहे.
का?
देवा, तुझेच शब्द होते, तूच मला आशीर्वचन दिलं होतंस.
हा. हा,
ज्यावेळी अनुशाल्वाचा शेवट मी केला आणि माझी कृष्ण भक्ती किती आहे हे ज्यावेळी मी पटवून दिलं, त्यावेळी देवा तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले, वृषकेतू, ज्या ज्यावेळी तुम्हाला हाक देशील, हाके सरशी तुझ्यावर आलेलं अरिष्ट दूर करण्यासाठी तुझ्या दयेचा देव तुझ्या नेत्रासमोर येऊन उभा राहील.
जरूर. हा. जरूर.
देवा, एकदा नव्हे, एकदा नव्हे, 3 वेळा तुला हाक दिली, एकदाही माझ्या हाकेला ज्या देवानं किंमत दिली नाही, ज्याची मला किंमत नाही त्याची मला किंमत नाही.
काय
थांब सांगतो.
हे तुझं कशामुळे होतंय मला कळतंय, कारण रागाला डोळे नसतात आणि रागाच्या भरात माणूस काही बोलून जातो.
देवा, देवा,
तू काळजी करू नको.
तू माझी किंमत राखू शकला नाही आणि म्हणूनच मी तुझ्यावर राग धरला.
हा
मी तुझी किंमत राखणार नाही.
हा, म्हणजे तू माझ्याशी एक शब्द सुद्धा बोलणार
एक शब्द बोलणार नाही तो नाही.
अरे
याआधी तुझ्या चरणापर्यंत बिलगत होतो, आता तुझा आशीर्वादही मला नको,
हो, अरे किती वेळा माझ्या दर्शनासाठी येऊन गेला आणि आता माझं दर्शन सुद्धा तुला घ्यायचं नाही, माझ्या आशीर्वचनाची तुला गरज नाही.
मला गरजच नाही. हा का
आलं लक्षात? तू रागे का भरला? तुझ्या हाके सरशी मी धाव घेतली नाही म्हणून. काळजी करू नको, तुझ्या शंकेचं निरसन मी जरूर करेन. अरे मेघवर्णा, अरे मेघवर्णा, काय झालं काय?
ए, कोणाक देतोय
एवढा फुगलायस का?
हाक? कोण देतोय?
तुझा देव तुला हाक देतोय.
कोण?
तुझा देव.
माझा देव? मी नाही कुठल्या देवाला ओळखत.
काय
माझा कुणी देव नाही.
तू मला ओळखत नाही? अरे पण तू रागे का भरलाय? काय झालं?
झालंय काय? एवढा फुगत का चाललाय?
मेघाप्रमाणे ज्याची गर्जना, त्यानं तुला हाक दिली, त्याची हाक तुझ्या कर्णामध्ये ऐकू आली नाही.
हा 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 आली होती ना,
आणि आता काय म्हणाला?
आली होती.
माझी हाक जर ऐकू आली
तुझी हाक माझ्या कानी ऐकू गेली,
मग माझ्या हाक्यासाठी का आला नाही?
याला सुद्धा कारण आहे. अरे ते कारण पहिल्यांदा जाणून घ्या आणि मग माझ्यावर रागे भरा.
कारण
याची सुद्धा हाक माझ्या कानी गेली होती.
देवा,
तुझी हाक मला ऐकू आली होती, पण मी येऊ शकलो नाही. याच्या मागेही कारण होतं.
कारण काय?
कारण <laughs> अरे तुला ज्ञातच आहे, 16,108 माझ्या बायका आहेत आणि 8 ज्या महत्वाच्या आहेत, त्यातील महत्वाची माझ्यासाठी आणि माझी आवडती रुक्मिणी, तिच्या सदने मी होतो. तुझी हाक माझ्या कणीबद्दल पावता क्षणी तुझ्या हाकेसरशी हा देव तिथं तात्काळ बसला गेला.
काय
हो, तुझ्या हाकेवर.
काय म्हणालास?
हो,
माझ्या हाकेवर? देवा, नेमकं तुला मला काय सूचित करायचं आहे?
म्हणजे तुझ्या हाकेवर असं नाही, मी तिथं गेल्यानंतर पंचभगवानाचं भोजन माझ्या समोर वाढून ठेवलं होतं आणि ते भोजन भक्षण करण्यासाठी पाटावर मी बसलो होतो. आता मला सांग, अन्न हे पूर्ण परब्रह्म आहे, मग त्याचा त्याग करून मी इथं कसा आलो असतो? म्हणून येऊ शकलो नाही.
म्हणजे अन्नदेवतेचा अपमान होऊ नये म्हणून माझ्या हाकेसरशी तू आला नाही.
जरूर केव्हा सत्य आहे,
देवा क्षमा कर मला, नसता राग धरला.
याच्याही पेक्षा तुझा उत्कर्ष होईल असा शुभाशीर्वाद तुला आहे.
देवा यानं हाक दिली तेव्हा तू भोजनाच्या ताटावर बसला म्हणून येऊ शकला नाही.
हा खरंय.
मग मला सांग, मी हाक दिली तेव्हा का आला नाही?
काय ते तुझ्या हाकेवर मी पाणी सोडलं.
अरे देव
देवा,
देव काय म्हणतो हे नीट ऐकून घे.
आतापर्यंत त्या देवाला भजलो पुजलो, तो देव माझ्या हक्कावर पाणी सोडतो, म्हणजे माझ्या हक्काला काही किंमत नाही की
नाही, हे स्वाभाविक आहे, त्याला राग येणं स्वाभाविकच आहे. त्याला असं वाटलं असेल की माझ्या हाकेवर पाणी सोडलं.
माझ्या हक्कावर पाणी सोडतो
अरे ऐकून घे देव काय सांगतोय ते.
अरे ऐकून तरी घे, तुझ्या हाकेवर मी पाणी सोडलेलं नाही.
मग
तुझी ज्यावेळी हाक मला ऐकू आली त्यावेळी सुद्धा मी निमग्न होतो, महत्वाच्या कामात होतो. कळलं?
आणि म्हणून माझ्या हक्कावर पाणी सोडलं.
अरे संकल्प होऊ नका, हातावरून सोडलं.
हा हा हा,
आणि त्याच वेळी नेमकी तुझी हाक माझ्या कणीबद्दल पावली होती, म्हणून मी असं म्हणालो तुझ्या हाकेवर मी पाणी सोडणार नाही.
म्हणजे देवा माझी सुद्धा हाक ऐकू आली.
हा हा
तेव्हा व्यस्त होता म्हणून आला नाही.
आणि सर्व झाल्यानंतर याची हाक ऐकू आली म्हणून इथपर्यंत आलो.
क्षमा कर, क्षमा कर.
तुलाही शुभ आशीर्वाद. प्रकाशा, अनेक विचारांची विचारवली आणि विविध प्रश्नांची प्रश्नावली तुमच्या सर्वांच्या मनात.